नमस्कार, मी Shakti, fitness expert of Good Ways Fitness. आज आपण पाहणार आहोत लिंग मुद्रा. लिंग मुद्रा नक्की कशी करायची आणि त्यासाठी कोणती काळजी घ्यायची, तसंच त्याचे फायदे काय हे पाहूयात. चला तर सुरू करूयात मग. लिंग मुद्रामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला दोन्ही हातांना गुडघ्यावर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. बॅक आणि नेकला एकदम स्ट्रेट ठेवायचं आहे. श्वास एकदम नॉर्मल, शोल्डर एकदम रिलॅक्स आणि त्यानंतर बोटांना अशा प्रकारे तुम्हाला लॉक करायचं आहे. डावा किंवा उजव्या कोणत्याही हाताच्या अंगठ्याचा वापर तुम्ही करू शकता. मी सुरू करते उजव्या अंगठ्यापासून. उजवा अंगठा आतल्या बाजूला अशा पद्धतीने घ्यायचा. त्यानंतर तो अंगठा डाव्या हाताचं पहिलं बोट आणि अंगठ्याच्या मध्ये असा ठेवून दोन्ही बोटं अशा पद्धतीने टिप टू टिप ठेवायचे. अंगठ्याला जास्त घट्टपणे लॉक करायचं नाहीये. त्यानंतर अंगठा सरळ ठेवत तुम्हाला हात तुमच्या पायावर ठेवायचे. श्वासावर पूर्ण लक्ष केंद्रित करायचं आहे. ही मुद्रा तुम्ही दहा ते पंधरा मिनिटे करू शकता. या मुद्रामध्ये एक काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे की अंगठा असा खाली झुकला नाही पाहिजे किंवा लॉक केलेली बोटं लूज असता कामा नये. तुम्हाला पूर्णपणे बोटे लॉक ठेवायची आहेत, जसं की हे तळवे सुद्धा एकमेकांना चिटकले पाहिजेत, तेव्हाच तुम्हाला ही मुद्रा करता येईल. आता या मुद्राला दुसऱ्या बाजूने करायचं असेल तर सेम प्रोसेस, फक्त दुसऱ्या हाताचा अंगठा वापरायचा आणि पुन्हा फिंगर लॉक करायचं. आता या बोटांवर ताण येईल एवढा दाब मात्र द्यायचा नाहीये, हलक्या पद्धतीने बोटे लॉक करायची आहेत. श्वासावर लक्ष केंद्रित करून मुद्रा पूर्ण करायची आहे. लिंग मुद्राचे काय काय फायदे आहेत आता ते पाहूयात. ही मुद्रा थंडीमध्ये शक्यतो केली जाते. तुम्ही थंड हवामान असणाऱ्या ठिकाणी राहत असाल तर तिथे जास्त चांगल्या प्रकारे तुम्ही ही मुद्रा करू शकाल. या मुद्रामध्ये शरीरातील उष्णता वाढते, मेटाबॉलिझम वाढतं आणि तुमचं वजन कमी होण्यास मदत होते. तुम्ही उन्हाळ्यात सुद्धा ही मुद्रा काही मिनिटांसाठी करू शकता, पण जास्त वेळ करणं मात्र टाळा. थंडीच्या दिवसांमध्ये तुम्हाला फारच थंडी वाजत असेल तर या मुद्रामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. या मुद्रामुळे थंडीमुळे होणारे आजार जसं की सर्दी, ताप, खोकला यावर नक्कीच रामबाण उपाय ठरेल. तुम्हाला जेव्हा काही गोष्टींचा त्रास होत असेल, जर तेव्हाच तुम्ही ही मुद्रा करायला सुरुवात केली तर तुम्हाला तेव्हाच त्याचे परिणाम दिसून येतील. या मुद्रामुळे श्वसनासंबंधीचे आजार सुद्धा बरे होतात, जसं की अस्थमा, ब्रोंकायटिस किंवा टीबी असेल तर या आजारांवर ही मुद्रा चांगलंच काम करते. या मुद्रामुळे तुमच्या लंग्सची कॅपॅसिटी खूप स्ट्रॉंग होते. तसेच जे लोक सतत एसी मध्ये काम करत असतात त्यांच्यासाठी सुद्धा ही मुद्रा अतिशय लाभदायी आहे.
त्यानंतर नाभी सरकण्याच्या समस्येमध्ये सुद्धा ही मुद्रा तुम्हाला मदत करते. आता ज्या मुलींना पिरियड्स रिलेटेड काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा पिरियड्स डिले होण्याचे प्रॉब्लेम्स आहेत त्यामध्ये सुद्धा ही मुद्रा तुम्हाला नक्कीच हेल्प करेल. आता ही मुद्रा करताना कोणती काळजी घ्यायची ते पाहूयात. ही मुद्रा तुम्हाला रिकाम्या पोटी करायची आहे, कारण आसनीय मुद्रा आपण नेहमीच रिकाम्या पोटी करतो. तसेच ऍसिडिटी, फीवर किंवा पोटाचा अल्सर असेल तर मात्र ही मुद्रा तुम्हाला करणं टाळायचं आहे. मुद्रा करताना तुमचं लक्ष एकाग्र हवं, ते भरकटता कामा नये. ते श्वासावर किंवा मुद्रावरच तुमचं लक्ष केंद्रित हवं. ज्या लोकांना पित्ताची समस्या असेल, ज्यांना जास्त घाम येतो किंवा ज्यांच्या तळहाताला जास्त घाम येतो, तसंच ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी मात्र ही मुद्रा करणे टाळा. वजन कमी करण्यासाठी ही मुद्रा अतिशय उत्तम आहे, पण जसं मी सांगितलं की तुम्हाला जर हाय बीपी असेल तर ही मुद्रा करायची नाहीये. शक्यतो थंडीमध्ये ही मुद्रा करणं जास्त फायदेशीर ठरू शकतं. यामुळे शरीरात हीट प्रोड्यूस होते आणि त्यामुळे तुम्हाला पाणी सुद्धा जास्त प्यायचंय, नाहीतर डिहायड्रेशनची समस्या तुम्हाला जाणवू शकते. ही मुद्रा करताना पाण्याची बॉटल तुमच्या शेजारीच ठेवा. मुद्रा करून झाल्यानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता. जर तुम्ही एखाद्या समस्येसाठी मुद्रा करत असाल आणि ती समस्या बरी झाली तर तेव्हापासूनच हे मुद्रा करणं थांबवा. पुढे नियमितपणे सुरू ठेवण्याची आवश्यकता नाही. तुम्ही कुठलीही दुसरी मुद्रा त्या जागी करू शकता. तर या मुद्राचे फायदे काय आहेत आणि याची काळजी कशी घ्यायची हे आपण पाहिलं. या मुद्राला तुम्ही नियमितपणे करायचं आहे जोपर्यंत तुमची समस्या ठीक होत नाही तोपर्यंत. आणि जर ही मुद्रा करताना तुम्हाला काही वेगळे बदल जाणवू लागेल तर ताबडतोब ही मुद्रा करणं थांबवा. तसंच ही मुद्रा करताना तुमच्या आजूबाजूला पाणी मात्र नक्की ठेवा. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.